नमस्कार मंडळी, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करतोय. काय बघायला मिळते? सेटअप बदलायचा नाही, हाही तसंच ठेवायचं. पाठचं कारण काय? त्या पाठचं कारण असं आहे, मार्केट ह्याच रेंजमध्ये आपल्याला ट्रेड बघायला मिळालं, हे लक्षात असू द्या. ही ट्रेंड लाईन जी आहे ती कशी व्यवस्थित मार्केटने फॉलो केली होती ती बघा, आणि त्यानंतर काय झालं, तोडण्याचा प्रयत्न केला पण तुटलेला नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे 21,757 ते आपण म्हणू शकतो 21,576 या रेंजमध्ये मार्केट परत एकदा ओपन राहिलं तर डेफिनेटली आपण म्हणू शकतो मार्केट साईडवेज आहे. इथून मार्केट ओपन होऊन जर वरच्या दिशेने गेलं तर डेफिनेटली 21,757 वरती टिकलं, म्हणजे जवळपास काय कॉल बाईंगची जी प्रक्रिया आहे आपण म्हणू शकतो कॉल बाय करायचं, ऑप्शन बाय करायचे, लक्षात घ्या. गॅप अप झालं तर ही लेवल आपली राहणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे जवळपास काल जसं अनालिसिस केलं होतं सेम तसंच आहे. याच्या पाठचं काय नाही, पाठचं कारण असं आहे मार्केट जे आहे हे डेफिनेटली रेंजमध्ये आहे या चॅनलमध्ये, हे लक्षात घ्या. हे चॅनल जर ब्रेक करत असेल वरच्या चॅनल क्लिअर कट बघायला मिळते काय की मार्केट जे बघा या रेंजच्या आसपास बघा, ही जी खालची लेवल आहे कसा व्यवस्थित या लेवलचा सपोर्ट घेतला, आज सुद्धा इथून बाउन्स बॅक झाला, इथे रिजेक्शन घेतला, परत खाली आला, या रेंजच्या आसपास परत सपोर्ट घेतला, परत वरच्या गेला, जवळपास काय कट टू कट आपल्याला बघायला मिळतोय. जर गॅप अप ओपन झाला तर डेफिनेटली ही लेवल तुटली तर बिंदास कॉल ऑप्शन जो आहे, सी ही ऑप्शन जो आहे हा डेफिनेटली बाय करू शकता. आरामात तुम्हाला 70-80 पॉईंट वरच्या टार्गेट बघायला मिळू शकतं. पण जर साईडवेज ओपन झालं आज सारखं डेफिनेटली तर परत खाली आलं लगेच डेफिनेटली तुम्ही 21,650च्या खाली कुठेतरी टिकलं तर पुट बाय करू शकता. पहिलं टार्गेट 21,576 यांच्या खाली टिकलं तर अजून मोमेंटम खालच्या दिशेने बघायला मिळू शकते. पण तसं नाही झालं आणि मार्केट जर डायरेक्ट गॅप डाऊन ओपन झालं ह्या रेंजच्या आसपास, इथून सरळ सेलिंग आलं तर ह्याच्या खाली सरळ सेल करू शकता. ही लेवल जर तुटली तर अजून मोमेंटम तुम्हाला खालच्या दिशेने बघायला मिळू शकतं. कशामध्ये? निफ्टीमध्ये. सिम्पल अनालिसिस आहे, लक्षात घ्या. त्याचबरोबर आपण उडी मारतोय ते म्हणजे निफ्टी नंतर बँक निफ्टी. बँक निफ्टीचा जर विचार केला तर सर्वात महत्त्वाचा विषय आहे काय, आज वार आहे मंगळवार, उद्या बुधवार आहे, म्हणजे जवळपास काय एक्सपायरी जी आहे ते उद्या आपल्याला कदाचित ट्रेंडिंग बघायला मिळू शकते. मी काय म्हणतोय, कदाचित एक व्यवस्थित ट्रेंडिंग लेवलला एक्सपायरी बघायला मिळू शकते. बँक निफ्टी आता व्यवस्थित बघितलं तर लक्षात घ्या, ह्या रेंजच्या आसपास रिजेक्शन घेताना बघायला मिळते. कोणती लेवल? ही बघा, ही आहे एक रिजेक्शन लेवलची ब्रेकआउट लेवल एक बघायला मिळू शकते, लक्षात असू द्या. ठीक आहे. त्याचबरोबर मार्केट या रेंजच्या आसपास सपोर्ट कुठे घेतला होता बघा, आज मार्केट ओपन कुठे झालं जवळपास या रेंजच्या आसपास, म्हणजे जवळपास सपोर्टिंग रेंज आहे ती ही आहे, हे लक्षात असू द्या. त्यामुळे या रेंजच्या बाहेर पडलं तर मुवमेंट चांगली बघायला मिळू शकते. तर जर बाहेर पडलं तर टार्गेट आपलं हे पहिलं राहील, ह्याच्यावरती टिकलं तर डेफिनेटली हे राहील आणि त्यावरती टिकलं तर हे आपल्याला बघायला मिळू शकतं. आणि छोटे मोठे टार्गेट सुद्धा आपण ऍड करून घ्या, म्हणजे जवळपास हे सुद्धा एक आहेच, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर मार्केट इथून खाली येईल तर डेफिनेटली अजून काही लेवल्स आपण काढण्याचा प्रयत्न करू शकतो. ही एक लेवल काढूया, याच्या खाली मार्केट टिकलं तर डेफिनेटली ही एक लेवल आपल्याला बघायला मिळणारच आहे. ट्रेंड लाईन जी आहे ही निगेटिव्हच असणार आहे, आपण पॉझिटिव्ह पकडू शकत नाही. जरी टॉप टू बॉटम काढायची म्हटलं किंवा जवळपास एक अशी ट्रेंड लाईन आपण काढण्याचा प्रयत्न करूया, म्हणजे ह्या रेंजच्या आसपास.
सिम्पल अनालिसिस आहे बँक निफ्टीचं. ठीक आहे, आता लक्षात घ्या मार्केट जे ह्या रेंजमध्ये ओपन झालं तर ही रेंज आपल्यासाठी नो ट्रेडिंग रेंज आहे. ह्या रेंजमध्ये ओपन झालं तर ट्रेड आधी घेण्याचा प्रयत्न करू नका. इथून ओपन वरच्या दिशेने गेलं तर डेफिनेटली 45,800च्या वरती टिकलं तर तुम्ही कॉल ऑप्शन जो आहे बाय करण्याचा प्रयत्न करू शकता. टार्गेट बिंदास तुम्हाला हे वरच्या दिशेने बघायला मिळू शकतात. पण इथून मार्केट खाली आलं तर डेफिनेटली 45,220च्या खाली तुम्ही डेफिनेटली PE जो आहे हा आपण जवळपास काय पुट ऑप्शन बाय करण्याचा प्रयत्न करा. हे पहिलं टार्गेट घ्या आणि ह्याच्या खाली टिकलं तर हे दुसरं, म्हणजे जवळपास काय दोन टार्गेट्स बॅक टू बॅक तुम्हाला बघायला मिळू शकतात. कशामध्ये? निफ्टी बँकमध्ये. क्लिअर. आणि लक्षात घ्या ही रेंज जी आहे एकदा मार्केट खाली आलं, रिजेक्शन घेतलं, परत आलं खाली, परत रिजेक्शन मध्ये जवळपास काय दोनदा रिजेक्शन केलं, डबल रिजेक्शन झालं. जर पेड कोर्सचे सदस्य असेल तर तुम्हाला समजत असेल हे नक्की कोणता पॅटर्न बघायला मिळतोय इथे, समजत असेल तर डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. लक्षात घ्या ब्रेकआउट केला, मुवमेंट चांगली बघायला मिळू शकते. गॅप अप मार्केट ओपन झालं, गॅप अप झालं तर लक्षात घ्या याच्यामध्ये अजून सुद्धा लेवल्स तुम्ही 5 मिनिटावरती जाऊन छोटे छोटे काढू शकता. जवळपास काय इथून जवळपास ही एक लेवल अशी एक छोटीशी काढण्याचा प्रयत्न करू शकता. गॅप ओपन झालं मार्केट 46,000च्या आसपास, जवळपास ह्या रेंजच्या आसपास आलं तर पहिले टिकतं का बघा. पहिली 5 मिनिटाची कॅन्डल व्यवस्थित टिकली, सरळ वरती गेली तर पहिलं टार्गेट हे घ्या. आणि ही जर लेवल तुटली 46, कोणती 46,200ची ही जर लेवल तुटली तर डेफिनेटली बँक निफ्टी तुम्हाला अजून मोठा बूस्टअप म्हणजे जवळपास काय एक चांगली मोठी बुलिश म्हणजे अशी कुठेतरी कॅन्डल बघायला मिळाली तर मोठी मुवमेंट जी आहे वरच्या दिशेने आपल्याला बघायला मिळू शकते. किती? 101%. काय म्हणतो मी? 101% बघायला मिळू शकते. ठीक आहे, त्याचबरोबर सेलिंगचा जर विचार केला बँक निफ्टीला सेल करू शकतो का? येस, सेलिंगची लेवल बँक निफ्टीची आपली ही असणार आहे. सेफ अँड जवळपास आपण म्हणतो सेफ लेवलच्या आसपास म्हणजे 45,200च्या खाली कुठेतरी बँक निफ्टी टिकलं डेफिनेटली तुम्ही सेल करू शकता. टार्गेट हे घ्या जवळपास 45,000च्या आसपास त्याच्या खाली टिकलं तर 44,800. पण माझ्यामध्ये परत येईल असं वाटत नाही, कारण दोनदा रिजेक्शन खालच्या दिशेने घेतलेला आहे. कुठे ही एक लेवल आणि ही एक लेवल कोणी बँक निफ्टीने जर खाली आला तर डेफिनेटली काय आपल्याला सेलिंग जी आहे जवळपास आपल्याला अजून म्हणजे इथून जर मार्केट खाली आलं तर डेफिनेटली तुम्हाला हे टार्गेट आणि ह्याची ही लेवल तुटली तर अजून तुम्हाला सेलिंग बघायला मिळू शकते बँक निफ्टीमध्ये. पण माझ्यामध्ये जर आज ह्या लेवलच्या आसपास क्लोज देत आहे मार्केट, त्यामुळे जर ही लेवल तुटली उद्या तर डेफिनेटली सेलिंगचा विचार आपण थोडाफार एक बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करू शकतो. पण ओव्हरऑल मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये आहे सध्या तरी, शॉर्ट टर्मसाठी का असं हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता अजून सुद्धा काही स्टॉक्स पाहूयात का. गोदरेज प्रॉपर्टीज इंट्राडे ट्रेडिंगचा जर विचार केला तर क्लिअर कट बघायला मिळतं, ही लेवल एक ब्रेकआउट मध्ये बघायला मिळू शकते. गोदरेज प्रॉपर्टीज बाय करायचं 2297च्या वरती स्टॉक टिकला तर बिंदास बाय करा. स्टॉप लॉस जो आहे ह्या रेंजच्या आसपास ठेवण्याचा प्रयत्न करा. वरच्या 1:1, 1:1.5च्या आसपास आरामात टार्गेट बघायला मिळू शकतं. त्यानंतर JSW steel काय झाले बघा, सेलिंग आलेली आहे स्टॉकमध्ये, ह्या रेंजच्या आसपास खूप वेळा त्यांनी सपोर्ट घेतलेला आहे. सो आता इथून बाउन्स बॅक करायचा प्रयत्न करत असतील हा शेअर तर डेफिनेटली बाउन्स बॅक करू शकतो. ब्रेकआउट लेवल आपली ही राहणार आहे 817च्या आसपास ब्रेकआउट रेंज राहील, त्याच्यावरती बाय करू शकता. स्टॉप लॉस जो आहे 811च्या आसपास ठेवण्याचा प्रयत्न करू शकता. कोफॉर्ज काय म्हणताय बघूया. कोफॉर्ज जो आहे हा सुद्धा एका रेंजमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. लेवल ब्रेकआउट कोणती राहू शकते लक्षात घ्या. सर्वात महत्वाची लेवल ब्रेकआउट ती म्हणजे ही 6692च्या वरती हा स्टॉक टिकला तर इंट्राडेसाठी टार्गेट बघा, ट्रेड बघायला मिळू शकतो. स्टॉप लॉस जवळपास तुम्ही ह्या रेंजच्या आसपास ठेवण्याचा प्रयत्न करू शकता. टार्गेट वरच्या 1:1 1:1.5च्या आसपास आरामात बघायला मिळू शकतो. त्याचबरोबर ग्लेनमार्क फार्म, ग्लेनमार्कचा जर विचार केला तर ओव्हरऑल हे सेलिंग आहे जवळपास काय एक छोटासा पॅटर्न बघायला मिळतोय. म्हणजे जवळपास काय दोन्ही दिशेने ट्रेड बघायला मिळू शकतो. कोणती दिशा? जर 838.70च्या वरती टिकले इंट्राडे तर बिंदास बाय करा आणि डेफिनेटली 824.10च्या खाली टिकलं तर बिंदास सेल करा. या रेंजच्या ज्या दिशेने पडेल त्या दिशेने जवळपास काय डिसिजन मेकिंगमध्ये हा शेअर आहे हे लक्षात असू द्या. त्यामुळे एक त्या लेवलला मुवमेंट बघायला मिळू शकते. भारतीय रिटेल थोडाफार खाली आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे. सो जर ट्रेड घ्यायचा असेल आणि इथून जर डेफिनेटली हा जो आहे रिजेक्शनचा विषय असेल तर डेफिनेटली आपण बाईंगचा विचार करू शकतो. बाईंगचा 1127.30च्या वरती टिकला तरच बाय करायचा प्रयत्न करू शकता. बर्जर पेंट काय म्हणतोय बघूया. स्टॉक ऑलरेडी ह्या सेलिंग नंतर जवळपास या रेंजच्या आसपास जवळपास काय ब्रेकआउट रेंजला हा सुद्धा स्टॉक आहे. त्यामुळे 560.15च्या वरती टिकला तर बिंदास हा स्टॉक बाय करा. काय म्हणतोय? बिंदास स्टॉप लॉस 556.5च्या आसपास ठेवा. टार्गेट वरच्या 1:1 1:1.5च्या आसपास ठेवण्याचा प्रयत्न करू शकता. समजलंय का निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस, काही स्टॉकचा अनालिसिस समजलं असेल तर लाईक, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या मते इथे तुमची मी आता रजा घेतोय मित्रांनो. धन्यवाद.